shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जिल्ह्यात मागील काही वर्षात मानव बिबट यांच्यातील संघर्ष वाढलाय. मानवी वस्तीत शिरलेल्या बिबट्याला जेरबंद करण्याचे वन विभागासमोर मोठे आव्हान असते. अनेक वेळा पिंजरे लावूनही बिबटे सापडत नाहीत. आता वन विभागाच्या रेस्क्यू टीमच्या ताफ्यात आधुनिक तंत्रज्ञान असलेले 3 थर्मल ड्रोन आणि 110 ट्रॅम्प कॅमेरे दाखल झाले. शहरातील उपनगरातून एक मुलगी बेपत्ता झाल्याची घटना घडली आहे. पालकांनी अज्ञात इसमाने फूस लावून पळवून नेल्याचा संशय व्यक्त केला असून या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित मुलीच्या वडिलांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीनुसार त्यांची मुलगी ही एका शाळेत 12वीच्या वर्गात शिक्षण घेत आहे. शनिवारी दुपारी 4 वाजता ती आपल्याला क्लासला जात असल्याचे सांगून घरातून निघाली होती. ती नियमितपणे सायंकाळी 5:45 वाजता घरी परत येते. मात्र त्या दिवशी ती घरी परत आली नाही. चिंतेने पालकांनी संबंधित क्लासला भेट देऊन चौकशी केली असता मुलगी त्या दिवशी क्लासलाच आली नसल्याचे शिक्षकांनी सांगितले. त्यानंतर तिच्या नातेवाईकांकडे व शहरात सर्वत्र शोध घेतला, परंतु ती मुलगी कुठेही आढळून आली नाही. अखेर पोलीस ठाण्यात धाव घेत अज्ञात इसमाने फिर्यादीच्या मुलीस फूस लावून कायदेशीर पालकत्वाखालून पळून नेल्याची शक्यता वर्तवून फिर्याद दाखल केली. भिंगार परिसरातील अंतिम चौकात दुचाकी देण्याच्या वादातून एका तरुणावर लोखंडी गजाने हल्ला करून त्यास दुखापत केल्याची घटना घडली. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ओमकार सुरेश फिरोदे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शनिवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास अंतिम चौक येथे ही घटना घडली. ओमकार याने संशयित पवन राजेंद्र नायकू याला दुचाकी देण्यास नकार दिला. याचा राग मनात धरून पवनने शेजारील बांधकामावरून लोखंडी गज उचलला आणि ओंकारच्या डाव्या हातावर जोरदार वार केला. या मारहाणीमध्ये ओंकार जखमी झाला असून त्याला तात्काळ उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. इतकेच नव्हे तर मारहाणीनंतर पवनने ओंकारच्या दुचाकीवर दगड फेकून नुकसानही केले. या घटनेनंतर ओंकारने भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात धाव घेत फिर्याद दाखल केली आहे. शहरात रात्री गस्ती दरम्यान संशयास्पद हालचाली करताना 2 इसमांना तोफखाना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्या विरोधात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 122 अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पहिली घटना नालेगाव परिसरातील वारुळाचा मारुती मंदिराजवळ रात्री 11:35 सुमारास घडली.
पोलीस उपनिरीक्षक परशुराम दळवी, अंमलदार इनामदार आणि भापसे हे परिसरात गस्त घालत असताना एक इसम संशयितरित्या फिरताना दिसला. त्यास थांबवून विचारपूस केली असता त्याने आपले नाव राजीव माणिकराव कैकाडे असे सांगितले. मात्र त्याचे उत्तर संभ्रम निर्माण करणारे व समाधानकारक नसल्यामुळे पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले. त्याच रात्री सुमारे 11 वाजता धर्माधिकारी मळा येथील पंपिंग स्टेशन परिसरात गस्त करत असताना याच पथकाला एक इसम संशयास्पद हालचाली करताना पाहिला. त्याची विचारपूस केली असता त्याने आपले नाव प्रकाश रामनाथ ग्लोहार असे सांगितले, परंतु त्याचे उत्तरही समाधानकारक नसल्याने पोलिसांनी त्यालाही ताब्यात घेतले. दोन्ही संशयित इसम सूर्यास्तानंतर व सूर्योदयापूर्वी चोरी अथवा अन्य गुन्ह्यांच्या उद्देशाने फिरत असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला असून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. भागानगरे खून प्रकरणातील आरोपी संदीप गुंडा यांचा जामीन अर्ज सत्र न्यायालय यांनी रद्द केला होता. त्यानंतर आरोपीच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयाचे औरंगाबाद खंडपीठामध्ये जामीन अर्ज दाखल करण्यात आला होता. यावर सुनावणी होऊन उच्च न्यायालयाने सदर आरोपीचा जामीन नाकारलाय. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.